आई, आम्हाला चॉकलेट बनवा ना.
ओके, बनवते हां बाबू चॉकलेट. हां, हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना घरच्या घरी चॉकलेट कसं बनवायचं ते बघणार आहोत. म्हणजे विदाऊट आपण रेडीमेड असं चॉकलेट कंपाऊंड वगैरे काहीच आणून नाही, घरच्या साहित्यामध्येच चॉकलेट बनवणार आहे. आता माझा नातू बोलतोय की आई मला चॉकलेट बनव, तर मग मी आता त्याला त्याच्यासाठी चॉकलेट बनवते. तर घरचंच साहित्य मी दाखवते तुम्हाला काय काय घेतलं ते. हे बघा, कोको पावडर घेतली आहे, एक चमचा असं घरचाच चमचा असं एक सेट करून घेतला आहे. याच चमच्याने आता मी मोजमाप करून घेणार आहे. कोको पावडर घेतली, ही घरातच होती. साजूक तूप घेतलं आहे, मिल्क पावडर घेतली आहे आणि ही घेतली पिठी साखर घेतली. बस एवढ्याच साहित्यामध्ये मी चॉकलेट बनवणार आहे. तर आता मी काय करते माहिती आहे, ही कोको पावडर आहे ना, हे बघा 4 चमचे घेते मोजून अशी. हे बघा असा भरला आहे चमचा मी, 1 2 3 आणि हा 4, बरोबर 4 चमचे मी मोजूनच घेतलेले. आणि आता याच्यामध्ये ही पिठी साखर टाकणार आहे 6 चमचे, 1 2 3 4 5 आणि 6 पूर्ण चमचे पिठी साखर आहे. आता याचे जे खडे आहेत ना ते असे मोडून घ्यायचे, याचे खडे सगळे मिक्स करून घेते मी, मोडून घेते मोठ्या याच्यात टाकून. आता इकडे ना गॅसवरती मी एक पाणी उकळायला ठेवले टोपामध्ये आणि याच्यामध्येच असं मी काचेचं बाउल ठेवून देते आणि गॅस एकदम सिमवरतीच आहे. आणि याच्यामध्ये 2 चमचे ती मिल्क पावडर ना ती टाकून मिक्स करून घेतली. सगळं मिक्स झालं आहे आता. आता आपण गॅसवरती जे तूप ठेवलं आहे ना मेल्ट व्हायला, त्याच्यामध्ये ही पावडर टाकून घ्यायची आपल्याला सगळी आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं आता चांगलं सगळं असं. याच्यात अजून 2 चमचे साजूक तूप टाकून घेते. आता चांगलं मेल्ट होईल ते, चांगलं सिल्की होईल आपलं चॉकलेट एकदम असं. झालंय बघा, आता खाली उतरून घेते आता हे.
काढून घेतलं बघा आता हे. आणि असं एक ना छोटा माझ्याकडे असं आहे ग्लास आहे छोटा लहान मुलांचा, त्याच्यामध्ये असं मी भरून घेतले, म्हणजे मला ते मोल्डमध्ये मोल्ड ओतता येईल चांगलं असं. हे बघा असा मोल्ड घेतले. काजू बदाम पण कट करून घेतले ड्रायफ्रूट. आता प्रत्येक याच्यामध्ये टाकून घेते मी एक एक. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे, पण टाकलं तर हेल्दी होईल असं चांगलं. मुलं असे काजू बदाम खात नाही ना, तर मग चॉकलेटमध्ये टाकून देते. हे बघा असं भरून घेतले त्याच्यात चॉकलेट सिरप आता ओतायचं आहे आपल्याला. खूप सुरेख चॉकलेट होतं घरच्या घरी. आम्ही कोरोनामध्ये बरेचसं ट्राय केलेले असं. घेतलं बघा पूर्ण मोल्ड असं भरून, आणि तो असं थोडा टॅप करायचा असा, आणि याच्यामध्ये उरलेले जे आहेत ना ते टाकून देते मी आता ड्रायफ्रूट्स. आता याला ना फॉईल पेपर लावून घेते, म्हणजे याच्यावरती बर्फाचे क्रिस्टल जमा नको व्हायला. फॉईल पेपर लावून घेते याच्यावरून असं. असं लावले की याच्यावरती ना बर्फाचे क्रिस्टल जमा होत नाही. आणि आता हे 7-8 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. 6-7 तासानंतर आपले चॉकलेट कसं झाले ते बघूया आपण. माझ्या नातवाला तर एवढं दम पण नाही आहे, तर त्यातून 2-3 चॉकलेट काढून त्याने खाल्ले पण वाटतं. आता हे आपण काढून घेऊया. हे बघ इतके सुरेख मस्त चॉकलेट काढून घेते आता सर्व चॉकलेट. कसे आहेत बघा आपले चॉकलेट, घरच्या साहित्यापासून बनवलेले, एकदम सुरेख. एक तुम्हाला दाखवते जवळ, इतका छान झालं बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.